नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lets Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता - आठवी विषय - गणित 5 प्रकरण विस्तार सूत्रे यातील आपण ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग म्हणजे तीन संख्यांच्या बेरजेचा वर्ग अभ्यासणार आहोत. दोन संख्यांच्या बेरजेचा वर्ग आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे, त्याच्यावरची उदाहरणं आपण सोडवलेली आहेत. आता आपण तीन संख्यांच्या बेरजेचा वर्ग कसा करायचा ते पाहणार आहोत. तर ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग, तर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 2ab अधिक 2bc अधिक 2ac. म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक तिसऱ्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक 2 गुणिले दुसरे पद गुणिले तिसरे पद अधिक 2 गुणिले पहिले पद गुणिले तिसरे पद. म्हणजे याप्रमाणे क्रमानेच या ठिकाणी हे सूत्र लक्षात ठेवलं तर आपल्या सहज लक्षात राहतं. आता याच्यावरची उदाहरणं आपल्याला घ्यायची आहेत. सराव संच 5.4 मधले उदाहरणं आपण आत्ता घेणार आहोत. सराव संच 5.4 त्यातला पहिला प्रश्न आहे विस्तार करा. त्यातलं पहिलं गणित आहे 2p अधिक q अधिक 5 कंसाचा वर्ग. आता सूत्र आहे a अधिक b अधिक c कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक b वर्ग अधिक c वर्ग अधिक 2ab अधिक 2bc अधिक 2ac. आता या सूत्रानुसार आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. 2p अधिक q अधिक 5 कंसाचा वर्ग बरोबर. आता इथं 2p म्हणजे a, q म्हणजे b आणि 5 म्हणजे c. याप्रमाणे या सूत्रामध्ये आपल्याला फक्त किमती ठेवल्या तरी आपल्याला सहज सोडवता येतं. आता पहिल्यांदा आहे a वर्ग म्हणजे 2pचा वर्ग अधिक b वर्ग म्हणजे q वर्ग अधिक c वर्ग म्हणजे 5चा वर्ग अधिक 2 गुणिले ab म्हणजे 2p गुणिले q अधिक 2bc 2 गुणिले q गुणिले 5 अधिक 2ac, a म्हणजे 2p आणि c म्हणजे 5 आहे म्हणून 2p गुणिले 5. आता इथे गुणाकार आहे, मी कंसात टाकलं तरी चालतंय, गुणिले चिन्ह केलं तरी चालेल. बरोबर दोनाचा वर्ग 4 पी वर्ग अधिक क्यू वर्ग, पाचाचा वर्ग 25 अधिक 2 पी गुणिले क्यू आहे. आता मग बेदुणे 4 पी क्यू अधिक बेपंचे 10 क्यू अधिक बेदुणे 4 आणि चारा पंचे 20 पी, म्हणजे आपल्याला 2 पी अधिक क्यू अधिक 5 कंसाचा वर्ग याचं उत्तर आलेलं आहे 4 पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक 25 अधिक 4 पी क्यू अधिक 10 क्यू अधिक 20 पी. याप्रमाणे उत्तर लिहिलं तरी चालतं किंवा सगळी ही पदं पुढं घेऊन शेवटचं म्हणजे 25 जो आहे ही संख्या शेवटी लिहिली तरीसुद्धा चालते. आता पुढचं उदाहरण घेऊया. दुसरं उदाहरण आहे एम अधिक 2 एन अधिक 3 आर कंसाचा वर्ग. एम अधिक 2 एन अधिक 3 आर कंसाचा वर्ग. आता या ठिकाणी सूत्र आपण वापरणार आहोत ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 2 ए बी अधिक 2 बी सी अधिक 2 ए सी. आता दिलेलं गणित आहे आपल्याला एम अधिक 2 एन अधिक 3 आर कंसाचा वर्ग. आता ए वर्ग म्हणजे एमचा वर्ग, बी वर्ग म्हणजे 2 एनचा वर्ग, 2 एन कंसात टाका, अधिक सी वर्ग म्हणजे 3 आरचा वर्ग अधिक 2 ए बी म्हणजे 2 एम गुणिले 2 एन अधिक 2 बी सी म्हणजे 2 गुणिले 2 एन गुणिले 3 आर अधिक 2 ए सी म्हणजे एम गुणिले 3 आर. दोन सूत्रातच आहे, तो तसाच येणार आहे एम गुणिले 3 आर ए सी 2 ए सी बरोबर एम वर्ग अधिक 2 एनचा वर्ग म्हणजे 4 एन वर्ग अधिक 3 आरचा वर्ग 9 आर वर्ग अधिक, तर इथं गुणाकार करायचा आपल्याला बेदुणे 4, संख्यांचा गुणाकार करा 4 एम एन अधिक बेदुणे चार आणि चार त्रिक बारा, बेदुणे चार, चार त्रिक बारा एन आर अधिक बेत्रिक सहा एम आर. म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे दिलेल्या गणिताचं. दिलेलं गणित आहे एम अधिक दोन एन अधिक तीन आर कंसाचा वर्ग बरोबर एम वर्ग अधिक चार एन वर्ग अधिक नऊ आर वर्ग अधिक चार एम एन अधिक बारा एन आर अधिक सहा एम आर. तिसरं उदाहरण घेऊया. तीन एक्स अधिक चार वाय वजा पाच पी कंसाचा वर्ग. विस्तार सूत्र आपण या ठिकाणी वापरणार आहोत. ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक दोन ए बी अधिक दोन बी सी अधिक दोन ए सी. या सूत्रानुसार आपल्याला आता हे तीन एक्स अधिक चार वाय वजा पाच पी कंसाचा वर्ग. आता ए वर्ग इथं ए आहे तीन एक्स, बी आहे चार वाय आणि सी आहे पाच पी. मग ए वर्ग म्हणजे तीन एक्सचा वर्ग अधिक बी वर्ग म्हणजे चार वायचा वर्ग अधिक सी वर्ग म्हणजे वजा पाच पी कंसाचा वर्ग अधिक दोन ए बी म्हणजे दोन गुणिले तीन एक्स गुणिले चार वाय, दोन गुणिले तीन एक्स गुणिले चार वाय अधिक दोन बी सी म्हणजे दोन चार वाय गुणिले वजा पाच पी, चार वाय गुणिले वजा पाच पी, ऋणसंख्या असेल तर ती कंसात टाका, अधिक दोन ए सी म्हणजे तीन एक्स गुणिले वजा पाच पी, दोन गुणिले तीन एक्स गुणिले वजा पाच पी. म्हणजे ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग, जर ऋणसंख्या असेल तर ती कंसात टाका, अधिक दोन ए बी म्हणजे तीन एक्स गुणिले चार वाय अधिक दोन BC म्हणजे 2 गुणिले 4y गुणिले वजा 5p अधिक 2ac, 2ac म्हणजे 2 गुणिले 3x गुणिले वजा 5p. आता आपण हे सोडवूया. 3xचा वर्ग 9x वर्ग अधिक 4yचा वर्ग 16y वर्ग अधिक, आता ऋणाचा वर्ग नेहमी धन असतो म्हणून हा धनच येणार आहे. 5pचा वर्ग म्हणजे 25p वर्ग. आता अधिक या संख्यांचा गुणाकार करायचा आहे. बेत्रिक 6, 6 चौक 24 xy. आता इथं अधिक आहे, इथं वजा आहे. आपल्याला 2 गुणिले 4y गुणिले वजा 5p म्हणजे वजा आणि हा अधिक यांचा गुणाकार होणार आहे. मग धन गुणिले ऋण ऋण, बेचोक 8 आणि आठा पंचे 40 yp अधिक गुणिले वजा पुन्हा वजा, बेत्रिक 6, 6 पंचे 30 xp. हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून आता उत्तर लिहायचं आहे 3x अधिक 4y वजा 5p कंसाचा वर्ग बरोबर 9x वर्ग अधिक 16y वर्ग अधिक 25p वर्ग अधिक 24xy वजा 40yp वजा 30xp. आता पुढचं उदाहरण घेऊया. चौथं उदाहरण, 7m वजा 3n वजा 4k कंसाचा वर्ग, a अधिक b अधिक c कंसाचा वर्ग. जरी इथे ऋण असलं तरी आपण हे सूत्र वापरणार आहोत आणि ऋणसंख्या आपण कंसात टाकणार आहोत. मग सूत्र आहे a वर्ग अधिक b वर्ग अधिक c वर्ग अधिक 2ab अधिक 2bc अधिक 2ac. 7m वजा 3n वजा 4k कंसाचा वर्ग बरोबर 7m ए वर्ग म्हणजे 7 एमचा वर्ग अधिक बी वर्ग म्हणजे वजा 3 एनचा वर्ग अधिक सी वर्ग म्हणजे वजा 4 केचा वर्ग. सूत्रातलं अधिक चिन्ह आहे तसंच ठेवा आणि इथे जर ऋणसंख्या असेल तर ती कंसात टाका. अधिक 2 AB म्हणजे 2 गुणिले 7 एम गुणिले ऋण 3 एन, 7 एम गुणिले ऋण 3 एन अधिक 2 BC व 2 BC म्हणजे ऋण 3 एन गुणिले ऋण 4 के वजा 3 एन गुणिले वजा 4 के अधिक 2 AC 2 गुणिले 7 एम गुणिले वजा 4 के, 7 एम गुणिले वजा 4 के. आता हे आपण सोडवूया. बरोबर 7 एमचा वर्ग 49 एम वर्ग अधिक ऋणाचा वर्ग नेहमी धन असतो, 3 एनचा वर्ग 9 एन वर्ग अधिक 4 केचा वर्ग 16 के वर्ग अधिक बेसाती 14 आणि 14 त्रिक 42, धन गुणिले ऋण अधिक गुणिले वजा वजा, इथे वजा येणार आहे, अधिक गुणिले वजा वजा बेसाती 14, 14 त्रिक 42 एम एन. तसे इथं अधिक, आता हे वजा गुणिले वजा अधिक येणार आणि अधिक गुणिले अधिक अधिक येणार, कारण दोन ऋण असतील तर त्यांचा समान चिन्हांचा गुणाकार धन होतो, म्हणजे यांचा गुणाकार धन होणार आहे आणि धन गुणिले धन पुन्हा धन येणार आहे इथं. मग बेत्रिक 6, 6 चौक 24 एन के, 24 एन के, इथं अधिक गुणिले वजा वजा होणार, बेसाती 14, 14 चौक 56, 56 एम के. म्हणजे उत्तर आलेलं आहे 7m वजा 3n वजा 4k कंसाचा वर्ग बरोबर 49m वर्ग अधिक 9n वर्ग अधिक 16k वर्ग वजा 42mn अधिक 24nk वजा 56mk. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग या सूत्रावरनं उदाहरणं कशी सोडवायची ते पाहिलं आहे. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.